नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या महागाईच्या जगात मुलांचं शिक्षण म्हणजे एक मोठं स्वप्न आणि ते साकार करण्यासाठी लागतं योग्य नियोजन. जर आम्ही तुम्हाला सांगितलं की दररोज फक्त ₹70 गुंतवणूक तुम्ही आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करू शकता, तर विश्वास बसेल का? हो, हे शक्य आहे आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त पोस्ट ऑफिसची एक सरकारी योजना. आजच्या काळात चांगल्या शिक्षणाची किंमत वाढत आहे. शाळेची फी, कोचिंग क्लासेस, कॉम्पिटेटिव्ह परीक्षा, कॉलेज प्रवेश हे सगळं मिळून हजारो नव्हे तर लाखोंचा खर्च होतो. कधी कधी पालक म्हणून आपण घाबरतो की एवढा खर्च कसा उभारायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लवकर सुरुवात केली तर कमी गुंतवणुकीमध्ये मोठा फायदा होऊ शकतो. PPF म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड ही सरकारकडून चालवली जाणारी सुरक्षित आणि करमुक्त योजना आहे. या योजनेच्या काही खास गोष्टी म्हणजेच किमान गुंतवणूक फक्त ₹500 प्रतिवर्ष, कमाल गुंतवणूक 1.5 लाखांपर्यंत, मॅच्युरिटी कालावधी हा 15 वर्षांचा, व्याजदर सध्या 7.1% वार्षिक व्याजदर, सरकार दर तिमाही अपडेट करतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणूक, व्याज आणि मॅच्युरिटी रक्कम पूर्णपणे करमुक्त आहे. समजा तुम्ही दररोज फक्त ₹70 बाजूला ठेवत आहात, म्हणजेच दरमहा ₹2,100 आणि दरवर्षी ₹25,200. 15 वर्षानंतर तुम्ही एकूण 3.78 लाख रुपये गुंतवलेले असेल, पण व्याजासह तुम्हाला मिळेल जवळपास 6.78 लाख रुपये. PPF ही योजना खास पालकांसाठी फायदेशीर ठरते, कारण ती शिस्तबद्ध गुंतवणूक असते. ती सुरक्षित आहे, बाजाराच्या चढउतारांपासून दूर आहे आणि ती करमुक्त आहे. EEE श्रेणीमध्ये येणारी योजना आहे, म्हणजेच तुम्ही हे खाते स्वतःच्या किंवा मुलाच्या नावावर उघडू शकता. पण लक्षात ठेवा, एकूण गुंतवणूक मर्यादा ही 1.5 लाखपेक्षा जास्त नसावी. जर तुमचं मूल आज लहान आहे, 2 ते 3 वर्षांचं आहे आणि तुम्ही आजपासून गुंतवणूक केली तर त्याच्या कॉलेजपर्यंत तुम्ही मोठी रक्कम तुमच्याकडे तयार असेल. PPF मध्ये लॉंग टर्म प्लॅनिंगचा सर्वाधिक फायदा मिळत असतो. PPF खाते उघडण्यासाठी जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये फॉर्म भरा, KYC documents द्या, आधार, पॅन, फोटो. एकदा खातं सुरू झालं की तुम्ही दरमहा, तिमाही किंवा वर्षातून एकदा पैसे भरू शकता. ऑनलाईन सुविधा ही काही पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध आहे. तेथे नेट बँकिंगद्वारे ट्रान्सफर देखील शक्य आहे. शिक्षण ही गुंतवणूक आहे आणि ती फक्त शाळेत नाही तर घरच्या आर्थिक निर्णयातून देखील घडते. PPF योजना म्हणजे आपल्या मुलांसाठी आजपासून तयार होणारं उज्ज्वल उद्याचं बॅकअप प्लॅन आहे.
ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच फायदेशीर आर्थिक माहितींसाठी आमच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आपल्या प्रत्येक रुपयाची किंमत ओळखा आणि गुंतवणुकीच्या प्रवासाला आजच सुरुवात करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.